सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय.
आजचा विषय आहे दुष्ट मनुष्य कसा ओळखायचा. भगवंतांनी भिक्खूंना दिलेले प्रवचन. एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना खालील प्रमाणे प्रवचन दिले. गौतम बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, दुष्ट मनुष्य कसा ओळखायचा हे तुम्हाला माहीत आहे का? भिक्खूंनी उत्तर दिले, नाही तथागत. नाही म्हणताच भगवंत बोलले, तर मग मीच तुम्हाला दुष्ट माणसाची लक्षणे सांगतो. दुष्ट मनुष्य न विचारताच दुसऱ्याचे दोष दाखवितात आणि त्याला दुसऱ्याबद्दल विचारले तर मग बघायलाच नको, तेव्हा तर तो दुसऱ्याचे दोष न लपवता रसाळपणे तपशीलवार सांगू लागतो. जो मनुष्य विचारले असता दुसऱ्याचे सद्गुण दाखवित नाही, पुन्हा पुन्हा विचारल्यावरच तो दुसऱ्याचे गुण सांगतो, तो मनुष्य विचारले असताही आपले दोष उघडत नाही. असा मनुष्य विचारले असताही आपले स्वतःचे दोष कधीही सांगत नाही. न विचारता तर बोलायलाच नको. वारंवार विचारले असता तरच तो आपले दोष दाखवतो, परंतु त्याचा तपशील मात्र लपवतो. असा मनुष्य दुष्ट मनुष्य होय. भिक्खूंनो, असाही मनुष्य असतो जो विचारले नाही तरी आपल्या चांगल्या गोष्टी उघड करीत असतो. विचारल्यावर तर सांगायलाच नको. तो अगदी सर्व तपशील देऊन आपल्यातले गुणांचे भरमसाठ वर्णन करतो. तो अगदी सर्व तपशील देऊन आपल्यातल्या गुणाचे भरमसाठ वर्णन करीत असतो. भिक्खूंनो, असा मनुष्य दुष्ट मनुष्य समजावा. संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला तमाम बौद्धांचा पवित्र ग्रंथ भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब्ब मंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम, जय रमाई. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच आतापर्यंत जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सहकार्य करा. तसेच पुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओला पाहण्यासाठी बेल आयकॉनला निश्चित स्पर्श करा.